चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, सत्तेचाळीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले Shriram tailoring centre, main road, Ichalkaranji येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न अकरा अठ्ठ्याऐंशी. वीज दरवाढ रद्द करावी, पूर्वीप्रमाणे सवलत मिळावी अशा मागणीचे निवेदन माननीय प्रांत अधिकारी यांना महाविकास आघाडी व मित्रपक्ष इचलकरंजी यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे व मित्रपक्षांचे सागर चाळके, शशांक बावस्कर, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, राजू आलासे, अरुण खलिफा, सयाजी चव्हाण, अभिजित पुजारी, विलास वासकर, रवी गोंदकर, राजाराम माळगे, राजेंद्र निकम, वसंत कोरवी, बिस्मिल्ला गैबान, रावसाहेब निर्मळे, तानाजी सोनवणे, कॉम्रेड सुनील बारवाडे, उदयसिंह पाटील, मलकारी लवटे, शशिकांत देसाई असे अनेक मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सरन्यायाधीश यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा महाविकास आघाडी व मित्रपक्ष इचलकरंजी यांच्या वतीने जाहीर निषेध.
एका वकिलानं त्या ठिकाणी आजपर्यंत कधी स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासात असेल किंवा ब्रिटिशांच्या काळामध्ये असेल, सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशावर, सरन्यायाधीशांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रकार प्रकार काल सर्वोच्च न्यायालयात घडला. आणि त्यांनी सांगताना सांगितलं की सनातन धर्मावरचा हल्ला हा आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळं या प्रवृत्तीची चौकशी होणं आवश्यक आहे. ही नेमकी कोणची प्रवृत्ती आहे ज्यांनी गेल्या तीन दिवसापूर्वी शंभरी साजरी केली, ज्यांचा चातुर्वर्ण्य व्यवस्थेवर विश्वास आहे, ज्यांना या देशामध्ये खालच्या लोकांच्यावर सातत्यानं अन्याय करायचा आहे, ज्यांना या देशाची लोकशाही मान्य नाही, अशा प्रवृत्तीच्याकडनं कालचा हा हल्ला घडवण्यात आलेला आहे. देशाच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा देणं आवश्यक आहे. जर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश जर सुरक्षित नसतील, त्या ठिकाणी असा जर प्रकार घडत असेल तर सर्वसामान्य माणसाची काय अवस्था या देशामध्ये होत असेल हे विचार न करणं चांगलं. त्यामुळं आज आम्ही ऐनवेळी महाविकास आघाडी आणि आमच्या मित्रपक्षांच्या वतीनं काल झालेल्या घटनेचा आम्ही जाहीरपणानं निषेध करतो आणि तातडीनं याची चौकशी करून त्याच्या संदर्भात शासन त्या व्यक्तीला झालं पाहिजे. या प्रवृत्तीच्या मागे कोणची नेमकी प्रवृत्ती आहे?
आणि त्या प्रवृत्तीचा शोध घेऊन हे नेमकं कशासाठी चाललंय, म्हणजे गवई साहेब सरन्यायाधीश आहेत म्हणून या ठिकाणी असा हल्ला झाला का? या सगळ्याची या सर्व बाबींची चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई होणं हे अत्यंत आवश्यक आवश्यक आहे. आम्ही महाविकास आघाडी आणि मित्र पक्षाच्या वतीनं कालच्या झालेल्या घटनेचा या ठिकाणी जाहीरपणानं या ठिकाणी बोंब मारून आम्ही निषेध करतोय. बो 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 बो.